भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिवसभरात व्याख्यान, संविधान रॅली आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन असे भरगच्च उपक्रम पार पडले. विविध व्यक्ती, लोकप्रतिनिधी, संस्था आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून पुष्पहार अर्पण करून महामानवाला अभिवादन करण्यात आलं. बिंदू चौक यासह ठिकठिकाणी आज दिवसभर आंबेडकर प्रेमींची मोठी गर्दी झाल्यानं अवघं शहर भीममय बनलं होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त महानगरपालिकेसमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जल अभियंता हर्षजीत घाटगे, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पवार, विनोद तायडे, सागर शिंदे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kolhapur दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी रात्री बिंदू चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धैर्यशील माने, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, बाळासाहेब भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त बिंदू चौक सजवण्यात आला होता. खासदार dhananjay mahadik यांनी बिंदू चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, विशाल शिराळकर, जयेश कदम, RPI Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीला विविध सेवाभावी संघटनांनी सामाजिक उपक्रमाची जोड दिली होती. महात्मा गांधी ब्लड सेंटरच्या वतीनं रक्तदान शिबिर झालं. मेहतर समाजाच्या वतीनं प्रसादाचं वाटप केलं. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते प्रसाद वाटप करण्यात आला. डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित ग्रंथ आणि फोटो प्रदर्शन भरवण्यात आलं. या सर्व ठिकाणी खासदार dhananjay mahadik यांनी भेट देऊन सक्रिय सहभाग नोंदवला. शरद पवार गट राष्ट्रवादीच्या वतीनं डॉक्टर आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. जिल्हाध्यक्ष VB Patil, शहराध्यक्ष RK Pawar यांच्यासह कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष DG Bhaskar, Nandkumar Gondhali, Somnath Ghoderao, Ramesh Pasgaonkar, Black Panther पक्षाचे सुभाष देसाई, लोकजनशक्तीचे बाळासाहेब भोसले, RPIचे बाळासाहेब वाशीकर, विद्याधर कांबळे, बाळासाहेब बेलेकर यांनीही आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. दलित महासंघाचे भारत धोंगडे, डॉक्टर उत्तम सकट, अरुण घाटगे, अमजदभाई पठाण, अरुण घाटगे, माधुरी चौगले, अंजना जाधव, शापिक देवळे, कल्पना शेडगे, राजू सारीकर, बाळू माने, बाजीराव नाईक यांच्यासह आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जाती निर्मूलनाबाबत माहिती देणारी 133 पुस्तकं मोफत देण्यात आली. मुस्लिम समाजाच्या वतीनं बिंदू चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत महामानवाला अभिवादन करण्यासाठी जनसागर उसळला होता. सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांनीही बिंदू चौकात जाऊन महामानवाला अभिवादन केलं.
आमदार जयश्री जाधव, जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, जिल्हा संघटक उदय देसाई, शशिकांत पाटील, शंकरराव शेळके, मल्हार सेनेचे बबनराव रानगे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसंच महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, आरपीआयचे नामदेवराव कांबळे, नागेश कांबळे, सुधाकर कांबळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद कलामंचचे संभाजी सारंग, अनिल आवळे, सचिन मगर यांनी भीमगीतं सादर केली. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. ज्येष्ठ सदस्य भाई बाबूराव कदम यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी कुमार जाधव, संग्राम माने, सचिन जाधव, सुनील खैरमोडे यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. अखिल महाराष्ट्र चर्मकार समाजसेवा संघाच्या वतीनंही डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. बिंदू चौकातील पुतळ्याला संघाचे शहर युवक अध्यक्ष दीपक खांडेकर यांनी अभिवादन केलं. यावेळी उपाध्यक्ष अजित हंकारे, राजेंद्र थोरावडे, बाजीराव भोसले, SG Todkar उपस्थित होते. राम कारंडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीचं औचित्य साधून संपूर्ण रंकाळा परिघाला बाहेरून सायकलवरून 29 फेऱ्या मारून 133 किलोमीटर अंतर पार करत अभिनव पद्धतीनं अभिवादन केलं. नामदार छगन भुजबळ प्रणित अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनंही महामानवाला जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. संघटनेच्या जिल्हाध्यक्षा शीतल तिवडे यांनी आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घातला. यावेळी AY Patil, Bajirao Naik, Indubai Salvi, Mai Wadekar, Dadasaheb Chopde यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. निवृत्त पोलीस उपअधीक्षक RR Patil यांच्यासह विविध परिवर्तनवादी संघटनांनी डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन केलं. डॉक्टर आंबेडकर यांच्या संविधानामुळेच देशाचं ऐक्य टिकून राहिलंय असं प्रतिपादन RR Patil यांनी केलं. यावेळी पोलीस निरीक्षक योगेश साळे, महावीर माने, सचिन साळे, आनंद भोजने, प्राजक्ता सूर्यवंशी, चंद्रकांत दिंडे, अमोल कुरणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीनंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बिंदू चौकातील आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. तसंच क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यालाही पुष्पहार घालण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अपर जिल्हाधिकारी सुरेश जाधव, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, संभाजी पोवार, पोलीस निरीक्षक केतकी खोत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. विद्यापीठाच्या मुख्य प्रशासकीय भवन इमारतीमध्ये कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, अधिष्ठाता डॉक्टर श्रीकृष्ण महाजन, राष्ट्रीय सेवा योजना संचालक डॉक्टर तानाजी चौगुले, तंत्रज्ञान अधिविभाग संचालक डॉक्टर शिवलिंगप्पा सपली यांच्यासह विविध अधिविभागांचे प्रमुख, शिक्षक आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
Kolhapur महापालिका आणि एकटी संस्था संचलित बेघर निवारा केंद्रातर्फे डॉक्टर आंबेडकरांची जयंती सामाजिक उपक्रमांनी साजरी झाली. यावेळी विनायक पंडत आणि सचिन पंडत यांनी या केंद्रासाठी आवश्यक वस्तू प्रदान केल्या. डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी मेहतर समाजाचे राज्याध्यक्ष सुरेश तामोद, सक्षमचे अध्यक्ष श्रीधर पंडत, जिल्हाध्यक्ष सचिन पंडत, विनायक पंडत, रमेश लाड, रणजित लाड, शेखर पंडत, दीपक कागलकर, मृणाली कांबळे, दीपाली मिसाळ यांच्यासह निवारा केंद्राचे कर्मचारी उपस्थित होते.